गणित इयत्ता पहिली, पान नंबर तेरावरील वाच, गिरव व लिही. अंक नऊ, न उ अशा प्रकारे आपण शब्दामध्ये लिहितो. आता बघा या ठिकाणी बॅट आहेत, क्रिकेट खेळण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या बॅट. बघा आता मोजू आपण, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. तर या ठिकाणी घन आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. या ठिकाणी आपल्याला काही चिमण्या दिसत आहेत, त्या आता आपण मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आपल्या हाताची बोटं या ठिकाणी दिसत आहेत. मोजू आपण आता ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता आपण नऊ अंक गिरवूया. नऊ, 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 नऊ. आता इथे सुद्धा आपण नऊ लिहूया. नऊ, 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 नऊ. चित्रे मोज, चित्रां एवढ्या संख्येला गोल कर. आता बघा या ठिकाणी चित्र दिलेले आहेत, गुलाब, पान, झाड आणि त्याच्या खाली काही संख्या आहेत, तीन, दोन, पाच, सात, चार, तीन, एक, तीन, दोन. तर आपल्याला चित्रामधील जे चित्र आहेत ते मोजायचे आणि संख्येला गोल करायचं आहे. तर बघा, पहिला आहे गुलाब. आता गुलाबाची फुलं मोजायची आणि आपल्याला गोल करायचं आहे संख्येला. बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. या ठिकाणी हे आहेत पाच, याला आपण गोल केलं. आता पाना आपण बघूया किती आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. मग या सात संख्येला आपण गोल केलं. आता झाडं किती दिसतात बघा, एक, दोन, तीन. मग या ठिकाणी तीन या संख्येला आपण काय करणार, गोल करणार. चित्रे मोज, चौकटीत संख्या लिही. हे जे सैनिक आहेत यांची आपल्याला संख्या मोजायची आणि ती या चौकटीमध्ये लिहायची. या नर्स आहेत यांची सद यांची सुद्धा आपल्याला संख्या मोजायची आणि या चौकटीमध्ये लिहायची. आणि या ठिकाणी वकील दिसत आहे आपल्याला, यांची संख्या मोजायची आणि इथे लिहायची. चला तर मग सैनिकांची संख्या आपण पहिले मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. चला तर मग आपण संख्या इथे लिहू नऊ. आता आपण नर्स किती आहेत मोजू. एक, दोन, तीन, चार. तर मग या ठिकाणी आपण लिहिणार चार. आता वकील मोजू आपण किती आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. या ठिकाणी आपण लिहिणार सहा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.